एकदा वाद चालला होता स्वयंसेवकांच्या मध्ये की गांधीजी श्रेष्ठ की savarkar श्रेष्ठ. हेडगेवार तिथे आले आणि त्यांनी तो ऐकला. त्या वाद घालणाऱ्या दोघांना त्यांनी समजावलं की गुलाब श्रेष्ठ की मोगरा श्रेष्ठ अशासारखाच हा वाद आहे. पण आता जेव्हा प्रत्यक्ष संघाची स्थापना झाली आणि कळलं लोकांना की बाबा या लोकांना म्हणजे संघातल्या मंडळींना काँग्रेसच्या काही गोष्टी मान्य नाहीत, म्हणजे hindu आणि मुसलमान यांच्या सौहार्दासाठी, सहकार्यासाठी आणि मुसलमानांचं सहकार्य मिळवण्यासाठी, पाठिंबा मिळवण्यासाठी स्वातंत्र्य लढ्याला वाटेल ती किंमत द्यायला ही मंडळी तयार नाहीत, थोडीशी द्यायला तयार नाहीत. हेडगेवारांनी सावरकरांच्या मार्गदर्शनाने त्यांचा हिंदुत्वाचा प्रबंध समोर ठेवून, म्हणजे बौद्धिक जर अधिष्ठान पाहिजे असेल संघाला तर ते कोणतं असेल, स्थापना केली होती संघाची, पण त्यांचे संबंध चांगले होते. पण म्हणून सावरकरांच्या सगळ्याच गोष्टींना मान्यता द्यायची आणि गांधींच्या सगळ्याच गोष्टींना नाकारायचं, काँग्रेसच्या सगळ्याच गोष्टींना नाकारायचं, ही भूमिका हेडगेवारांची मला दिसत नाही. सरकारने एकोणीसशे बावीस साली बहुतेक अठरा मार्च वगैरे काहीतरी ती तारीख असेल, त्या दिवशी गांधींच्यावरती खटला भरला होता. या दिवशी त्याचा निकाल लागला आणि त्यांना सहा वर्षांची शिक्षा झाली. आता गांधीजींनी त्या शिक्षेबद्दल जी प्रतिक्रिया व्यक्त केली ना ती फार महत्त्वाची आहे. ते म्हणाले की हा माझा फार मोठा बहुमान आहे, कारण लोकमान्य टिळकांना सहा वर्षांची शिक्षा झाली होती आणि मलाही सहा वर्षांची शिक्षा झाली, म्हणजे सरकारने जणू काही मला लोकमान्यांच्या बरोबर बसायचा मान दिला. महात्मा गांधींची चळवळ जर त्यांच्या अनुयायी वर्गापासून कशाची अपेक्षा करत असेल तर ती या आत्यंतिक स्वार्थत्यागाची. बोलणे एक व कृती एक अशा दुटप्पी वर्तनाचे लोक महात्माजींना नकोत. तोंडाने महात्मा गांधी की जय म्हणायचे, हात वर करून त्यांच्या कार्यक्रमाला दुजोरा द्यावयाचा आणि घरी गेल्यावर आपले चैनीचे व स्वार्थत्यागाचे सर्व व्यवसाय तसेच चालू ठेवून त्या कार्यक्रमाविरुद्ध वर्तन करायचे. अशा दोघल्या म्हणजे दुटप्पी वृत्तीच्या अनुयायांकडून महात्माजींची कार्यनौका कधीच वल्हवली जाणार नाही. आपला दुबळेपणा झाकण्याकरिता शांतीचे पांघरून घेऊ नका. प्रतिपक्षाच्या बरोबरीने मनगटात सामर्थ्य आणा आणि मगच शांतीच्या गोष्टी बोला, म्हणजे ते शोभेल. महात्माजींचे अनुयायी म्हणून घ्यावायचे असल्यास स्वतःच्या घरावर, हलवायच्या घरावर नव्हे, तुळशीपत्र ठेवून रणांगणात उतरा. हे डॉक्टर हेडगेवार यांचे उद्गार आहेत. आणि त्यावेळचे अनेक लोक असे होते की गांधीजींना जयचंदाची उपमा द्यायची, म्हणजे तो जयचंद नावाचा होता का नाही राजपूत नाही मधला राजपूत, की ज्यानं त्या मुसलमान आक्रमकाला बोलावून आणलं, पण तो मोहम्मद घोरी किंवा काय वगैरे वगैरे, तर असंही म्हणणारे लोक होते. म्हणजे हा लक्षात घ्या मुद्दा, गांधींचे विरोधक कसे वेगवेगळ्या प्रकारचे होते. आणि या सगळ्या गदारोळामध्ये तुम्हाला डॉक्टरांचं एक मत वेगळं दिसतं. गांधीजींचा प्रभाव पाहून बॅरिस्टर जिना, मोहम्मद अली जिना यांच्यासुद्धा लक्षात आलं की आपल्याला गांधीजींचं अनेक पटत नाही अनेक गोष्टी, पण आत्ता आपण गांधीजींना विरोध करू शकत नाही, कारण त्यावेळेला जिनांची भूमिका उचलून धरणारे कुणीही मुसलमान नव्हते, सगळे खिलाफतीच्या बाजूचे होते. जिनांना धार्मिक गोष्टीमध्ये स्वारस्य नव्हतंच तेव्हा. मग जिनांनी काय ठरवलं की हे आता आपलं काम नाही, जिना निघून गेले. दरम्यानच्या काळात जिना दिसत नाहीत तुम्हाला त्या राजकारणामध्ये. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra Manthanच्या सत्ता संवाद या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि आठवण करून देतो की आपण विशेषतः महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाची चर्चा करतोय आणि सत्ता संघर्ष याचा अर्थ स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वेगवेगळ्या राजकीय पक्षांमध्ये झालेला संघर्ष निवडणुकींच्या माध्यमातून एवढाच नव्हे, स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीसुद्धा स्वतंत्र भारत कसा असावा वगैरे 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 अशा कोणाच्या ताब्यात असावा म्हणजे तर त्या आपल्याला हवा असणारा भारत घडवता येईल ना. अशामुळं अशा कारणामुळं तेव्हाही आपल्याकडे सत्तेचा संघर्ष होत होता. तर ती सगळी चर्चा आपण करतोय आणि आत्ता सध्या आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि तत्सम संघटना इतर इतर संघटना यांची चर्चा करीत होतो. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की याच दरम्यान गांधीजींच्यावरती शेवटी सरकारने खटला भरलाच, म्हणजे त्या एवढ्या बाकीच्या लोकांच्यावरती सरकार खटला भरतंय, त्यांना पकडून तुरुंगात टाकतंय, सगळ्या देशात जणू काही तुरुंग झाला अशी अवस्था आली. आणि असं असताना स्वतः गांधींना मोकळं सोडून कसं काय चालेल सरकारला? म्हणून सरकारने एकोणीसशे बावीस साली बहुतेक अठरा मार्च वगैरे काहीतरी ती तारीख असेल, त्या दिवशी गांधींच्यावरती खटला भरला होता, या दिवशी त्याचा निकाल लागला आणि त्यांना सहा वर्षांची शिक्षा झाली. आता गांधीजींनी त्या शिक्षेबद्दल जी प्रतिक्रिया व्यक्त केली ना ती फार महत्त्वाची आहे. ते म्हणाले की हा माझा फार मोठा बहुमान आहे, कारण लोकमान्य टिळकांना सहा वर्षांची शिक्षा झाली होती आणि मलाही सहा वर्षांची शिक्षा झाली, म्हणजे सरकारने जणू काही मला लोकमान्यांच्या बरोबर बसायचा मान दिला, अशा पद्धतीची ती ती गांधीजींची प्रतिक्रिया होती. आता पुढची जी एक इंटरेस्टिंग गोष्ट मी सांगणार आहे, तर या निमित्ताने प्रत्येक महिन्याच्या अठरा तारखेला सलग वर्षभर सभा घ्याव्यात, सरकारचा निषेध करावा, गांधींना अभिवादन करावं, अशा प्रकारची एक चळवळ सुरू झाली प्रत्येक महिन्याच्या अठरा तारखेला. अशाच एका अभिवादन सभेमध्ये drhedagewar यांनी गांधीजींचा गौरव करणारं भाषण केलं. त्यातला काही भाग मी तुमच्यापुढे आज ठेवतोय. काय म्हणतायत डॉक्टर डॉक्टर असं म्हणतायत की आजचा दिवस अत्यंत पवित्र आहे. महात्मा गांधींसारखा पुण्यश्लोक पुरुषाच्या अंगी असलेल्या सद्गुणांचे श्रवण व चिंतन करण्याचा हा दिवस आहे. त्यांचे अनुयायी म्हणवण्यात भूषण मानणाऱ्यांच्या शिरावर तर त्यांच्या गुणांचे अनुकरण करण्याची जबाबदारी विशेषच येऊन पडते. महात्मा गांधीजींच्या अंगी असलेला अत्यंत महत्त्वाचा सद्गुण म्हटला पाहिजे तो म्हणजे हाती घेतलेल्या कार्याकरिता आत्यंतिक स्वार्थत्याग होय. महात्मा गांधीजींची चळवळ जर त्यांच्या अनुयायी वर्गापासून कशाची अपेक्षा करत असेल तर ती या आत्यंतिक स्वार्थत्यागाची. बोलणे एक व कृती एक अशा दुटप्पी वर्तनाचे लोक महात्माजींना नकोत. तोंडाने महात्मा गांधी की जय म्हणायचे, हात वर करून त्यांच्या कार्यक्रमाला दुजोरा द्यावयाचा आणि घरी गेल्यावर आपले चैनीचे व स्वार्थत्यागाचे सर्व व्यवसाय तसेच चालू ठेवून त्या कार्यक्रमाविरुद्ध वर्तन करायचे. अशा दोघल्या म्हणजे दुटप्पी वृत्तीच्या अनुयायांकडून महात्माजींची कार्यनौका कधीच वल्हवली जाणार नाही. आपला दुबळेपणा झाकण्याकरिता शांतीचे पांघरून घेऊ नका. प्रतिपक्षाच्या बरोबरीने मनगटात सामर्थ्य आणा आणि मगच शांतीच्या गोष्टी बोला, म्हणजे ते शोभेल. महात्माजींचे अनुयायी म्हणून घ्यावायचे असल्यास स्वतःच्या घरावर, हलवायच्या घरावर नव्हे, तुळशीपत्र ठेवून रणांगणात उतरा. हे drhedagewar यांचे उद्गार आहेत. कुठल्या तरी महिन्याच्या अठरा तारखेला एकोणीसशे बावीस सालच्या काढलेले सभेमध्ये गांधीजींच्याबद्दल आदर व्यक्त करणं आणि ब्रिटिश सरकारचा निषेध करणं यासाठी या सभा अठरा तारखेला भरवल्या जायच्या प्रत्येक महिन्याच्या. आता याच्यावरून काय दिसतं तुम्हाला? याच्यावरून असं असं दिसतं की डॉक्टरांना गांधीजींच्या बद्दल आदर आहे, त्यांच्या चळवळीच्या बद्दल आदर आहे, त्या चळवळीमध्ये भाग घेऊन ती बळकट करण्याकडे त्यांचा कल आहे की ज्या काळामध्ये गांधीजींचे अनेक विरोधक या चळवळीला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे विरोध करत होते. आता बाकीच्या लोकांची गोष्ट सोडाच, का मी तुम्हाला सांगतो त्याची कारण आहेत. कोण कोण नेमकं त्या सगळ्या सगळ्या पिक्चरमध्ये होतं, त्या चित्रामध्ये होतं. तर पहिली गोष्ट अशी की कम्युनिस्ट नव्हते, कारण त्या काळात महाराष्ट्रात तरी कम्युनिस्टांची चळवळ नीटपणे आलेली नव्हती. डांगे ते सुरू करणार होते किंवा माहीतही नव्हतं लोकांना काय कम्युनिझम नाव नावाची गोष्ट आहे वगैरे वगैरे. हा झाला एक मुद्दा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुधा त्या काळामध्ये शिक्षणासाठी परदेशी गेलेले होते, त्यामुळे दलितांची सुद्धा अशी वेगळी चळवळ नव्हती.
हा दुसरा एक मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा आहे की हिंदू महासभा नावाचा पक्ष राजकीय पक्ष नव्हता. हिंदू महासभा हे हिंदूंचं संघटन होतं, धार्मिक संघटन होतं, पण हिंदूंचा राजकीय पक्ष नव्हता. हिंदू हे काँग्रेसमध्येच असायचे स-, सहसा. त्याच्यानंतर कुठला मुद्दा येतो? muslim लीग. muslim लीगचा मात्र राजकीय पक्ष होता आणि ब्राह्मणेतर पक्ष त्या काळात निर्माण झालेला होता. आणि काँग्रेसच्या अंतर्गत सुद्धा फेरवादी नाफेरवादी हे नंतरच्या गोष्टी आहेत, हा भेद नव्हता. आणि इतकंच काय, परंतु स्वराज्य पक्ष नावाची गोष्ट नंतरच्या काळामध्ये आली की काँग्रेसचेच आहोत आम्ही, पण आम्हाला निवडणुका लढवायच्यात, त्यासाठी काँग्रेसने मान्यता द्यावी, हाही पक्ष त्या काळामध्ये नव्हता. म्हणजे एक राजकीय वातावरण जर पाहिले ना तर जवळजवळ एकच एक काँग्रेस पक्ष ब्रिटिशांच्या विरुद्ध काही एक भूमिका घेणारा, परंतु त्या पक्षात परत जहाल आणि मवाळ हा भेद. पण मवाळ निष्प्रभ झाले होते त्या काळामध्ये, म्हणजे डॉक्टर रंगनाथ परांजपे वगैरे जी मंडळी होती की नाही ती निष्प्रभ झालेली होती, त्यांना कोणी विचारत नव्हतं. मग तरीही काँग्रेसच्या अंतर्गत आणखीन एक भेद होता, तो म्हणजे कोणता की टिळकांचे अनुयायी, त्या अनुयायांच्या मध्ये झालेली दुफळी की ज्यांच्यापैकी काही लोक गांधींचं नेतृत्व स्वीकारा, मनापासून स्वीकारा असं म्हणत होते, आणि काही लोक नको होतं त्यांना नेतृत्व, पण ते थेट म्हणत नव्हते, अप्रत्यक्षपणे सूचित करायचे, नापसंती व्यक्त करायचे, अंग चोरून सहभागी व्हायचे, असे काही लोक होते. आणि काही लोक स्पष्टपणे विरोध करायचे की नाही, आम्हाला यातलं काहीच मान्य नाही, टिळक म्हणजे टिळक आणि गांधी म्हणजे गांधी, त्या दोघांचा एकत्रित येण्याचा कार्यक्रम आम्हाला मान्य नाही. हे असं म्हणणारे म्हणजे कोण? उदाहरणार्थ यवतमाळमधले खापर्डे वकील दादासाहेब खापर्डे, किंवा इकडे बॅ-, बॅरिस्टर बाप्टिस्टा मुंबईमधले, अशी मंडळी होती. काही मंडळी आजमावून पाहत होती की इकडे जायचं की तिकडे जायचं की काय करायचं, म्हणजे जसं बापूजी आणे किंवा मोरूभाऊ अभ्यंकर, तर अशा पद्धतीचा भाग सुरू होता. काही मंडळींनी तर झुकूनच दिलेलं होतं, म्हणजे जसं अकोल्याच्या नाटककार वगैरे वगैरे ज्यांनी खूप नंतरच्या काळामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली ते वीर वामनराव जोशी. तर ही अशा पद्धतीची एक तुम्हाला चित्र चौकट संपूर्ण, म्हणजे चौकट आणि त्यातली चित्र वेगवेगळी ही दिसून येते. आता याच्यात एक लक्षात घ्या, मुद्दा इथेच थांबलेला नाही, मुद्दा इथेच थांबलेला नाही. खिलाफतीला पाठिंबा जेव्हा गांधीजींनी दिला तेव्हा खिलाफत मान्य नसणारे, मुसलमानांच्या कृतींना तीव्र विरोध करणारे लोक, म्हणजे मोपल्यांची दंगल वगैरे हा आणखीन एक वेगळा मुद्दा, पण मुद्रातच हे मान्य नसणारे असे काही लोक होते आणि ते इतक्या टोकाचे टीकाकार होते गांधीजींचे की काही लोक गांधीजींना, लक्षात घ्या मुद्दा, इंग्रजांचे हस्तक मानायचे, इंग्रजांचे हेर आहेत गांधीजी असं म्हणायचे. आणि काही लोक त्याच्या उलट आता खरं तर इंग्रज आणि मुसलमान यांचं त्या काळात खूप फाटलेलं होतं, पण तरीसुद्धा काही लोक त्यांना मुसलमानांचे पक्षपाती मानायचे. त्या दोन गोष्टी एकत्र कशा आणतील ना, एक तर तुम्ही इंग्रजांचेच असाल किंवा मग मुसलमानांचे असाल, दोघांचे असू शकत नाहीत. पण गांधीजींच्या बद्दल इतकं इतकं काही काही त्या काळामध्ये चाललेलं होतं, त्याचं एक प्रतिबिंब म्हणून तुम्हाला सांगतो, नंतर पडलेलं. एका कादंबरीकारांनी, बहुतेक नाथ निफाडकर त्यांचं नाव, नंतर एक कादंबरीच लिहिली. काय त्या कादंबरीचं शीर्षक? महात्मा गांधी साधू की सैतान. म्हणजे अशी व्यक्ती जगाच्या पाठीवरती एकच असेल की जिच्याबद्दल इतके विविध मतप्रवाह आहेत, टोकाचे, म्हणजे एकदम वरच्या एक संत मानणारे, दुसरं खलनायक मानणारे. आता मुसलमान वगैरे जे लोक होते ते काय गांधीजींना थोडंच मुसलमानांचे पक्षपाती मानणार. त्यातले बरेचसे लोक, म्हणजे खिलाफतीचा जर काळ सोडला तर नंतरच्या काळामध्ये गांधी हे खरे हिंदूंचेच नेते आहेत, हा त्यांचा दिखावा आहे, आम्ही आणि ते एक वगैरे वगैरे hindu मुसलमान असंही म्हणणारे लोक होते, लक्षात घ्या. तर असे ते गांधीजी. आता याच्यामध्ये हे यावर कुठे बसतात हे तुम्हाला त्यांच्या या या उतार्यावरून मी जो मगाशी त्यांच्या भाषणातला वाचून दाखवला त्यावरून लक्षात येईल की त्यांची गांधींबद्दलची भूमिका अत्यंत प्रामाणिक आहे. त्याच काळामध्ये मोपल्यांचं बंड होत असताना आणि savarkar मला काय त्याचीही कादंबरी लिहित असताना ज्याच्यामध्ये गांधींच्यावरती त्यांनी टीकेची जोड उठवलेली आहे, आणि त्यावेळचे अनेक लोक असे होते की गांधीजींना जयचंदाची उपमा द्यायची आहे. म्हणजे तो जयचंद नावाचा होता का नाही राजपूत मधला राजपूत, की ज्यानं त्या मुसलमान आक्रमकाला वळवून आणलं, कोणतो मोहम्मद घोरी किंवा काय वगैरे वगैरे, तर असंही म्हणणारे लोक होते. म्हणजे हा लक्षात घ्या मुद्दा, गांधींचे विरोधक कसे वेगवेगळ्या प्रकारचे होते आणि या सगळ्या गदारोळामध्ये तुम्हाला डॉक्टरांचं एक मत वेगळं दिसतं आणि ते तुम्हाला या याच्यातनं दिसतं, आत्ता मी तुम्हाला सांगितलेल्या त्या उतार्यावरनं. आता मुद्दा फक्त इथेच नाही, आता आणखीन एका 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 गोष्टीचं तुम्हाला गोष्ट सांगायची राहिली. गांधीजींचा प्रभाव पाहून साहिस्टर जिना, मोहम्मद अली जिना यांच्यासुद्धा लक्षात आलं की आपल्याला गांधीजींचं अनेक पटत नाही अनेक गोष्टी, पण आत्ता आपण गांधीजींना विरोध करू शकत नाही, कारण त्यावेळेला जिनांची भूमिका उचलून धरणारे कुणीही मुसलमान नव्हते, सगळे खिलाफतीच्या बाजूचे होते. जिनांना धार्मिक गोष्टीमध्ये स्वारस्य नव्हतंच तेव्हा. मग जिनांनी काय ठरवलं की हे आता आपलं काम नाही, जिना निघून गेले. दरम्यानच्या काळात जिना दिसत नाहीत तुम्हाला त्या राजकारणामध्ये, जसे ते नंतर आणखीन एकदा निघून गेले आणि इंग्लंडमध्ये प्रॅक्टिस करायला लागले. हा तो गांधीजींच्या संदर्भातला मला मुद्दा मांडायचा होता. पण आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, ही झाली जाहीर सभा, त्याच्यामध्ये हेडगेवार बोलले आणि ज्याचं मी तुम्हाला सांगितलं. पण आणखीन एक भूमिका त्यांची मला तुम्हाला सांगायची आहे की त्यांच्या चरित्रात त्याची नोंद आहे. काय नोंद आहे? एकदा वाद चालला होता स्वयंसेवकांच्या मध्ये की गांधीजी श्रेष्ठ की savarkar श्रेष्ठ. हेडगेवार तिथे आले आणि त्यांनी तो ऐकला. त्या वाद घालणाऱ्या दोघांना त्यांनी समजावलं की गुलाब श्रेष्ठ की मोगरा श्रेष्ठ अशासारखाच हा वाद आहे. जसा गुलाबासारखा मोगरा नाही तसाच मोगऱ्यासारखा गुलाब नाही, हेही तितकेच खरे. खरे पाहू जाता सौंदर्य, कोमलता व सुगंध या तिन्ही दृष्टींनी या दोघात कोण श्रेष्ठ याविषयी मतभेद होणे सहज शक्य आहे. अशा वेळी ज्याने त्याने दुसऱ्या फुलाला चुरगाळून न टाकता अशा वेळी ज्याने त्याने दुसऱ्या फुलाला चुरगाळून न टाकता आपापल्या अभिरुचीप्रमाणे आपल्याला प्रिय असलेल्या फुलाचा मनसोक्त आस्वाद सुखेनैव घ्यावा असे मी सांगेन. हे स्टेटमेंट डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचं आहे. म्हणजे या मंडळींना गांधींच्याबद्दल आदर आहे, काँग्रेसची चळवळ बळकट व्हायला पाहिजे असं वाटतंय. फक्त या चळवळीमध्ये अपेक्षे इतकं हिंदूंच्या हितसंबंधांचं रक्षण होत नाही ही त्यांची तक्रार आहे. त्यामुळं एक लक्षात घ्या, म्हणजे हिंदू महासभा हा एकोणीसशे सदतीस साली स्थापन झालेला राजकीय पक्ष आहे आणि एकोणीसशे पन्नास नंतर बावनच्या निवडणुकीच्या वेळेला जनसंघ आहे. आता ह्या सदतीसच्या अगोदरच्या काळामध्ये हिंदूंना स्वतंत्र मतदान कोणाला करणार ते? हा, आता काँग्रेसच्या अंतर्गतच ज्या वेळेला स्वराज्य पक्ष हा काहीतरी वेगळा म्हणून यायचा पुढे, जो गांधींच्या विरोधामध्येच होता, म्हणजे गांधीजी निवडणूक लढवायची नाही, असहकारवादी होते पूर्णपणे, या पक्षाला निवडणूक लढवायची होते, त्यामुळे गांधींना विरोध करायचा म्हणून कदाचित त्यातले काही लोक स्वराज्य पक्षाला मतं देत असतील. म्हणजे मोतीलाल नेहरू, नंतर बॅरिस्टर जयकर. हा, आता जयकर मात्र पूर्णपणे हिंदुत्ववादी होते, मोतीलाल नेहरू होते का? नव्हते. आणि सगळ्यात क्लायमॅक्स म्हणजे चित्तरंजन दास हे तर मुख्य अग्रणी होते स्वराज्य पक्षाचे, ते तर कधीच शक्य नव्हतं हिंदुत्ववादी असणं. उलट त्यांनी बंगालमध्ये मुसलमान धर्माच्या लोकांना जास्तीत जास्त सवलती देऊन टाकल्या म्युनिसिपालिटीच्या निवडणुकीत वगैरे वगैरे वगैरे. आणि सुभाषचंद्र बोसांनी त्यांचे शिष्य तोच कित्ता गिरवला. मग अशा अवस्थेमध्ये हिंदुत्ववादी लोकांना पर्याय फक्त काँग्रेसचा होता, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि मग असं जर असेल तर जेवढं म्हणून आपल्याला काँग्रेसचं मान्य आहे, जेवढं म्हणून पटतं ते स्वीकारून जे नाही पटत त्यासाठी संघटनात्मक मार्ग अवलंबायचा, अशी भूमिका डॉक्टरांची होती असं मला या ठिकाणी दिसतं आणि हेच मी तुम्हाला तुम्हाला सांगतो. आता पुढचा मुद्दा आणखीन एक इंटरेस्टिंग आहे, तो कोणता की संघाच्या स्थापनेच्या अगोदर जी चळवळ झाली असहकारितेच्या काळामध्ये सत्याग्रहाची, त्याच्यात डॉक्टरांनी भाग घेतला, भाषणं केली, त्यांना शिक्षा झाली आणि क-, थोडी तिरकी नाही तर वर्षभराची म्हणजे पुष्कळ आहे, हे, हे मी तुम्हाला सांगितलं. पण आता जेव्हा प्रत्यक्ष संघाची स्थापना झाली आणि कळलं लोकांना की बाबा या लोकांना म्हणजे संघातल्या मंडळींना काँग्रेसच्या काही गोष्टी मान्य नाहीत, म्हणजे hindu आणि मुसलमान यांच्या सौहार्दासाठी, सहकार्यासाठी आणि मुसलमानांचं सहकार्य मिळवण्यासाठी, पाठिंबा मिळवण्यासाठी स्वातंत्र्य लढ्याला वाटेल ती किंमत द्यायला ही मंडळी तयार नाहीत, थोडीशी द्यायला तयार नाहीत, हे तर लोकांना स्पष्ट झालं होतं. आणि अशा अवस्थेत सुद्धा पुढे गांधीजींनी, एक लक्षात घ्या, एकोणीसशे तीसच्या दरम्यान आणखीन एक सत्याग्रहाची चळवळ सुरू केली, ज्याला जंगल सत्याग्रह म्हणतात. कारण सरकारने काय केलं होतं की जंगल आमचं आहे, आणि लोक काय म्हणत होते, म्हणजे काँग्रेस काय म्हणते की जंगल सरकारचं नाही, जंगलावरती सामान्य माणसाचा हक्क आहे. त्यामुळे त्या जंगलात जायचं सरकारी बंदी हुकूम मोडून आणि तिथलं गवत कापायचं वगैरे वगैरे जे काय असेल ते एखादं झाड तोडायचं, ते तसंही असू शकेल. हा सत्याग्रह आहे. आणि या सत्याग्रहामध्ये डॉक्टरांनी भाग घेतला. आणि लक्षात घ्या, हे मला तुम्हाला मुद्दाम सांगायचं आहे की दरम्यानच्या काळामध्ये म्हणजे तीस पर्यंत स्वातंत्र्यवीर savarkar यांची गांधीजींच्या विरुद्ध आणि गांधीजींच्या विचाराच्या विरुद्धची मतं ही प्रकट झाली होती पूर्णपणे. कशी प्रकट झाली होती? त्यांना तर काही भाषणं बिषणं करायला परवानगी नव्हती, राजकारणात भाग घ्यायला परवानगी नव्हती. तेव्हा त्यांनी एक वेगळा मार्ग काढला. तो कोणता? तर त्यांनी चक्क नाटकं लिहिली, म्हणजे संन्यस्त खड्ग उदाहरणार्थ, संगीत उशाप, अशा प्रकारची ती नाटकं असायची की ज्या नाटकामधनं, आणि ही बरीचशी नाटकं दीनानाथ मंगेशकरांच्या बलवंत संगीत मंडळांनी केलेली आहेत. तर ही जी नाटकं आहेत ती गांधीजींच्या विचारांच्या पूर्णपणे विरोधी आहेत. आणि या काळातच खरं तर म्हणजे हेडगेवारांनी savarkar आंच्या मार्गदर्शनाने त्यांचा हिंदुत्वाचा प्रबंध समोर ठेवून, म्हणजे बौद्धिक जर अधिष्ठान पाहिजे असेल संघाला तर ते कोणतं असेल, स्थापना केली होती संघाची, पण त्यांचे संबंध चांगले होते. पण म्हणून savarkar आंच्या सगळ्याच गोष्टींना मान्यता द्यायची आणि गांधींच्या सगळ्याच गोष्टींना नाकारायचं, काँग्रेसच्या सगळ्याच गोष्टींना नाकारायचं, ही भूमिका हेडगेवारांची मला दिसत नाही. म्हणून तर तीस सालच्या जंगल सत्याग्रहात ते सामील झाले. आणि तिथली तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की त्यांनी काय केलं मग, एकवीस जुलै एकोणीसशे तीस या दिवशी यवतमाळपासून सहा मैलावरील धामणगाव मार्गावरील लोहारा जंगल म्हणतात त्याला, तिथे सत्याग्रह झाला. हातातल्या कोयत्याने निर्बंधित क्षेत्रातील गवत कापलं गेलं.
म्हणजे डॉक्टर होते त्याच्यामध्ये कापण्यात किंवा कापणाऱ्यांमध्ये. या गुन्ह्यासाठी डॉक्टरांना लगेच अटक झाली. यवतमाळ येथील कारागृहाच्या कोर्टात खटला चालवून त्यांना एकूण नऊ महिन्यांच्या सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली. हा तुरुंगवास त्यांनी अकोला इथल्या तुरुंगात भोगला. आणि या काळात मग आता प्रश्न आला ना, संघाचं सरसंघचालकपद कुणीतरी स्वीकारला पाहिजे, जर हे तुरुंगात असतील तर ते लवा परांज डॉक्टर लवा परांजपे यांनी यांनी सांभाळलं. आणि या काळामध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की नागपूरच्या संघ कार्यालयामध्ये सूतकताईचं काम जोमाने सुरू होतं. म्हणजे एक एक लक्षात घ्या, आपल्याला स्वातंत्र्याला आपण काय करतो की नंतरच्या काळात ज्या पद्धतीने डिव्हिजन झालं, काँग्रेसवाले या बाजूला, हिंदुत्वाचे दुसऱ्या बाजूला, तसं त्या काळात नाही आहे. कारण शेवटी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढा देणारी एकमेव संघटना म्हणून त्या ठिकाणी काँग्रेसचा लौकिक आहे आणि तेवढ्यापुरतं काँग्रेस हे मान्य आहे. आता आणखीन एक गोष्ट सांगायची आहे, हा भाग जरी डॉक्टरांनी घेतला ना जंगल सत्याग्रहात, तरी त्यांनी तिथे एक म्हणजे उच्च रिझर्वेशन म्हणतो आपण त्याला इंग्रजीमध्ये, एक गोष्ट ठेवली बाजूला, एक मेख मारली, ती कोणती, की ज्या व्यक्तीला म्हणजे संघाच्या ज्या सदस्याला वाटतं की काँग्रेसच्या या चळवळीत भाग घ्यावा, त्यानं तो वैयक्तिक पातळीवरती घ्यायचा, तो संघाच्या कार्यक्रमाचा भाग नाही. म्हणजे डॉक्टरांनी सुद्धा भाग घेतला तो संघातला कार्यक्रम म्हणून नाही किंवा संघाला ते मान्य म्हणून नाही, संघ हा वेगळा मुद्दा आहे, वैयक्तिक पातळीवरती घेतला का, तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, त्यांच्या मताप्रमाणे तेव्हा संघ ही संघटना जी आहे ती अजून पुरेशी बलशाली झालेली नाही, बाल्यावस्थेमध्ये आहे, आणि म्हणून तिला अशा गोष्टी ढकलणं म्हणजे तिच्यावरती म्हणजे संकटांचं निमंत्रण देणं, संकटाला निमंत्रण देणं आणि तिला पुरेसं उमलू न देता जणू काही चुरगाळून टाकणं असं होईल, म्हणून संघाने निश्चितपणे पाठिंबा द्यायचा नाही असं ठरवलं. आणि ही भूमिका फक्त काही काँग्रेसच्या चळवळीपुरती मर्यादित नाही, नंतरच्या काळात सुद्धा savarkar सुटल्यानंतर वगैरे वगैरे एक निजाम निजामाच्या विरुद्ध हैदराबादची चळवळ झाली बघा, हिंदूंनी केलेली, त्या चळवळीमध्ये तिथले आर्य समाजाचे लोक पुढे होते, savarkar तर होतेच, हिंदू महासभावादी तर होतेच होते. तर तिथे सुद्धा जेव्हा संघाने उतरावं अशी मागणी व्हायला लागली हिंदू महासभेच्या लोकांच्याकडनं आणि खुद्द सावरकरांच्याकडनं, अपेक्षा होती नक्कीच त्यावेळचे संबंध बघता म्हणजे व्यक्तिगत पातळीवरचे सुद्धा savarkar आणि हेडगेवार की संघाने उतरावं. हेडगेवारांनी सांगितलं की संघाच्या स्वयंसेवकांना वैयक्तिक पातळीवरती उतरायचं असेल तर त्यांनी कुशाल उतरावं, भाग घ्यावा, पण संघटना म्हणून संघाला त्याच्यामध्ये ओढायचं नाही असं त्यांनी सांगितलं.
आणि इतकंच नाही तर दरम्यानच्या काळात आता स्वयंसेवक तिथे गेले म्हटल्यानंतर संघाचा पाठिंबा आहे असं लोकांना वाटायला लागलं आणि तशा बातम्याही प्रसृत व्हायला लागल्या. तेव्हा हेडगेवारांनी त्याबद्दल नापसंती व्यक्त केली की असं काही नाही, ते कुणी गेले असतील, ते वैयक्तिक पातळीवरती वैयक्तिक जबाबदारीवरती गेलेले आहेत आणि म्हणून संघ नावाच्या एका स्वतंत्र संघटनेचा ॲज सच त्याच्यामध्ये सहभाग नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे ते संघाला या सगळ्या याच्यापासून अलिप्त ठेवत होते. तर संघ वाढला पाहिजे, संघ वाढला तरच हिंदूंची संघटना, हिंदूंची शक्ती वाढेल आणि हिंदूंच्या विरोधकांना तोंड देता येणं त्यांना शक्य होईल. तर ते अशा याच्यामध्ये उतरला तर ते जमणार नाही, असा तो असा तो महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी दिसतो. आणि तोच मुद्दा मला खरं तर सांगायचा होता, हाच तो संदर्भामध्ये. कोणत्या संदर्भात? हैदराबादच्या, म्हणजे भागानगर ज्याला म्हणतो आपण, भागानगरचा सत्याग्रह. कारण त्या त्यावेळेला हैदराबाद हे नाव हिंदू महासभेला कसं मान्य असेल, कारण ते निजामाच्या वरनं पडलेलं आहे किंवा हैदर अलीच्या वरनं पडलेलं आहे, म्हणून मग ते भागानगर उल्लेख करायचा आहे. तर त्यावेळेला ज्यांनी टीका केली हेडगेवारांच्यावरती की हे संघ म्हणून भाग घेत नाहीत, तर गो गो अधिकारी हे हिंदू महासभेचे एक कार्यकर्ते होते, त्यांनी त्यांच्या वंदे मातरम पत्रातून संघ आणि सरसंघचालक यांच्या विरोधामध्ये बारा लेख लिहिले. त्यात खुद्द हेडगेवारांची जर टीका केली की ते अहंकारी आहेत, आणि इतकंच नाही तर तुम्हाला सांगतो अहंकाराचे विष हे सापाच्या विषयापेक्षा भयंकर असते असा इशारा दिला. आता ही टीका संघाची मंडळी सहन करतील का? उत्तर दिल्याशिवाय राहतील का? तर शक्यच नाही. तर नागपूर येथे आणखीन एक होते, मला वाटतं त्यांचं नाव मावकर, आणि मावकरांनी एक सावधान नावाचं पत्र चालवलेलं होतं. त्या सावधान पत्रामध्ये त्यांनी डॉक्टरांची बाजू मांडली, संघाची बाजू मांडली आणि टीका केली या अधिकारी वगैरे मंडळींच्यावरती हिंदू महासभेच्या. ते काय म्हणतात माहिती का, की नित्य कार्य आणि नैमित्तिक कार्य यांच्यामध्ये संघांनी भेद केलेला आहे. हे भागानगरचा सत्याग्रह हा नैमित्तिक आहे आणि हा जर त्यांना विवेक करता आला असता अधिकाऱ्यांना तर त्यांनी संघाविरुद्ध बारा फुटकार सोडले नसते. कारण भागानगरच्या सत्याग्रहाचं कार्य आटोपल्यानंतर सुद्धा राष्ट्रविमोचनाचे कार्य शिल्लक राहते. तर ते भागानगरात फार उत्साह दाखवायचा आणि राष्ट्रविमोचन विसरायचं हे चालणार नाही. ज्यावेळी राष्ट्रविमोचनाकरता अखेरचा एकच घाव घालायचा असतो त्या अंतिम सगरक्षणाच्या समरक्षणाच्या आगमनाची पूर्वतयारी हे राष्ट्रविमोचनाचे नित्यकार्य होय आणि भागानगरची आंदोलने ही राष्ट्रविमोचनाची नैमित्तिक कार्य होत.
अशा प्रकारची भूमिका डॉक्टरांनी त्या काळामध्ये घेतली हे मला सांगायचं आहे. म्हणजेच काय, म्हणजे एवढाच मुद्दा आहे की काँग्रेस आणि हिंदुत्ववादी यांच्यामध्ये त्या काळामध्ये असे संबंध होते. हिंदुत्ववाद्यांचा एक गट काँग्रेसच्या पूर्ण विरोधामध्ये होता, पण तरी देखील त्यांच्याकडे राजकीय पर्याय नव्हता. याच्या उलट हिंदुत्ववाद्यांचा एक गट काही सम प्रमाणामध्ये आपण काँग्रेसला पाठिंबा दिला पाहिजे, आणि काँग्रेसला म्हणजे कोणाला, तर काँग्रेसला म्हणजे गांधीजींना. अशा प्रकारची परिस्थिती त्या काळामध्ये होती. धन्यवाद. मध्ये भारताची भूमिका काय आहे? भारताचे पंतप्रधान पंडित नेहरू आहेत आणि भारताच्या भूमिकेमध्ये आम्हाला युद्ध नको आहे, आम्ही अहिंसावादी देश आहोत, हे पहिल्यापासूनच अभिप्रेत आहे. म्हणजे महात्मा गांधींनी ज्या प्रकारची शिकवण दिली स्वातंत्र्य चळवळीमध्ये, त्यांच्या विचारांना फार महत्त्व होतं. त्यातनं हे आपोआप निष्पन्न होतं की आम्हाला युद्ध करायचं नाही, आम्ही युद्धखोर नाही आहोत.